खालापूर तालुक्यातील लोधिवली ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी आज उपसरपंच पदाचे निवडणूक पार पडली. यावेळी विरोधकांनी आमच्या सदस्यांना विकत घेतले व धमकीचे फोन केले व त्यामुळे आमचे सदस्य घाबरले आणि भाजपच्या उमेदवाराला निवडून दिले, असे वक्तव्य संघर्ष रायगडशी बोलताना सचिन चाळके यांनी विरोधकांवरती ताशेरे उडवले.
त्याकरता लोधिवली वार्ड असेल, वरोसे वार्ड असेल, नढाळ वार्ड असेल, या सगळ्या वार्डमधून शिवसेनेचं मताधिक्य माझ्या अभ्यासाप्रमाणे आठ ते नऊ असून बीजेपीचं जे मताधिक्य आहे ते किमान तीन ते चार हवं होतं. परंतु खरोखर या ठिकाणी बीजेपीच्या काही मोठ्या नेत्यांनी आमच्या शिवसेनेच्या नेत्यांना कालपासून जे धमकीवजा फोन केलेले आहेत किंवा त्यांना जे काय ट्रीट केलेले आहे, त्याप्रमाणे माझं तर मत आहे की त्या ठिकाणी आमचे या ठिकाणी सदस्य आहेत ते घाबरलेले आहेत आणि आज त्या ह्या ठिकाणी जो निकाल आलेला आहे हा खरोखर निकाल खूप चुकीचा आलेला आहे. त्यातून जाऊन आपल्याला अजून सांगतो की शिवसेनेच्या पक्षाव्यतिरिक्त अजून दुसऱ्या पक्षाचे सुद्धा जे निष्ठावंत सदस्य आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला आज या ठिकाणी मतदान केलेलं आहे. मी खरोखर त्या तिन्ही सदस्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर माझ्यासोबत ज्या सदस्य आपल्या शिवसेनेचे जे निष्ठावंत आहेत, मी निष्ठावंत शब्द इथं जाणून बुजून वापरतो कारण की निष्ठावंत जे आहेत त्यांनी आज खरोखर माझ्या मिसेसला या ठिकाणी मतदान केलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या ठिकाणी सहा सहा असा मतदान झाला असताना सरपंचाला दुसऱ्या मतदानाचा अधिकार असतो. आज तिथे सरपंच हा जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा असताना त्या शिवसेनेच्या सरपंचाने आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उपसरपंचाला मतदान केलंय आणि आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उपसरपंच या ठिकाणी निवडून आलेला आहे. मला तुम्हाला पत्रकारांच्या माध्यमातून खरंच सांगायचं आहे की या चौक जिल्हा परिषद मध्ये खरोखर या ठिकाणी शिवसेनेला खंडार पडलेले आहे आणि कोणताही खंबीर नेतृत्व नाहीये. मनोहर भोईर असतील या ठिकाणचे आता आमचे आमदार किंवा जे शिवसेनेचे नेते, त्यांना मला खरोखर आवर्जून सांगायचे पोटतिडकीने ही सगळी चाललेली दादागिरी भाईगिरी जर संपली नाही तर या ठिकाणी कालांतराने आज शिवसेना पक्ष संपल्याशिवाय राहणार नाही. आणि आज हा निकाल लागलेला आहे, हा खरोखर चुकीचा निकाल लागलेला आहे. जे निष्ठावंत होते ते आज माझ्यासोबत राहिलेले, त्या निष्ठावंतांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. जे बांडगुळ होती त्या बांडगुळाने रात्रीतून पैसे खाल्लेले आहेत, त्या बांडगुळाने ज्या धमकीवजा फोनवरती घाबरलेले आहेत, त्या बांडगुळांना माझं या ठिकाणी सांगले, का घाबरले तुम्ही? निष्ठावंत उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम्ही शिवसैनिक होते, का घाबरले तुम्ही? कोण येतो, कोण पडलाय तो? तुम्हाला माझं सांगणं या ठिकाणी शिवसेना पक्ष हा कधीच संपलेला नाहीये. ज्या दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी मला मतदान केलेलं, मी खरोखर त्या लोकांचा या ठिकाणी धन्यवाद मानतो का त्यांना खूप फोर्स असून सुद्धा त्यांनी माझ्या प्रेमाखातर या ठिकाणी मतदान केलेलं आहे. मी त्यांचा खरोखर आभारी आहे. आणि खरोखर या ठिकाणी आता खऱ्या अर्थाने संघर्ष चालू झालेला आहे. जी दादागिरी आहे ती दादागिरी मोडकीलीच काढली जाईल. या ठिकाणी मी आपल्याला पत्रकारांच्या माध्यमातून शब्द देतो. पण जे आमच्या नेत्यांना या ठिकाणी दाबलं जातोय त्या नेत्यांना दाबण्याचं काम आम्ही शंभर टक्के भविष्यामध्ये करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.